अलगावाडीला एवढं वातावरण गरम नव्हतं, परंतु इथं खूपच आर्द्रता आणि उष्णता आहे. हाय टेम्परेचर होत, सर्वांचे मोबाईल गरम होत आहेत, बंद पडतायत आपोआप, म्हणजे एवढी उष्णता आहे. पाहू शकता, सुंदर कालवड आहे, वय कमी आहे परंतु चांगल्या लाईनचे. चेहरा बघा, तिकोंडी लाईन सारखा चेहरा आहे, लांबलचक चेहरा, लांबलचक मान, सुंदर आहे. पाहू शकता, खोंड आहे जबरदस्त. कोणत्या गावचा आहे मालक? यावर
दुर्गंडे.
तालुका?
हा.
तालुका?
गोकाक.
जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव.
मालक आहे सर?
हा.
मालक आहे सर?
ಯಲ್ಲಪ್ಪ ಚೆನ್ನಪ್ಪ.
या आप्पा.
ಅಪ್ಪ ಶಂಕ ಗೌಡ್ರ ಹಚ್ಚಂದ ಐತೇನ.
शंकर.
ಹಾ.
पाहू शकता, शंख सोन्या मडसना काम्याचे मुलगा आहे. या.
ಅದು ಟೈಗರ್ ಊರಿದ.
टायगर यावर.
ದೇವನಾರ್ ರಾಜು ನಾನು ಐತೀನಿ.
देवना दुधा. पाहू शकता, पाहू शकता, देवना दुधा यांच्या वळूची पैदास आहे अशा प्रकारची. आणि संख सोन्या मडसना काम्या ब्लड लाईन पाहू शकता कशा प्रकारचे आहेत. पाहू शकता, बावरा जाग्या असणे ह्याला म्हणतात. पाहू शकता, बदामी कान, बदामी डोळे, पूर्ण या भागातील आहे. पाहू शकता, अशा प्रकारच्या खिल्लार गाय आलेले आहेत. कोणत्या गावचे?
वडेरट्टी.
वड्याराटी.
वडेरट्टी.
गाव आहे का खाली?
गाव आहे.
कुठल्या ओळकडून?
2 महिने.
कोणता ओळू भरला? वळू क्रॉस?
क्रॉस घटप्रभा.
घटप्रभा.
हा, घटप्रभा.
या आप्पा?
ಅದ್ರ ಅಪ್ಪ ಇಲ್ಲಿದಾನ ಘಟಪ್ರಭಾತನ.
Mobile number?
6362281087.
पाहू शकता, अशा प्रकारच्या गायी आहेत.
पाहू शकता, पाहू शकता, कालवड कमी वयाची आहे पण खूप मोठं माप आहे. एखाद्या मोठ्या गाईसारखं माप आहे. वय कमी आहे एकदम, परंतु जबरदस्त मोठं माप आहे. म्हणजे एखाद्या मोठ्या गायीला सुद्धा बरोबरीला उभी केली तर गाय बारीक दिसेल, अशा मोठ्या मापाची कालवड आहे. यावर
मराठी मराठी.
कुठल्या गावचे आहे?
तासगाव पेड.
हा?
तासगाव पेड.
पेड तासगाव, जिल्हा सांगली.
हा, पेड तासगाव, जिल्हा सांगली.
मालकांचं नाव?
वैभव शिवाजी क्षीरसागर.
कोणत्या लाईनचे?
उमराणे सोन्या.
हा,
उमराणे सोन्या.
उमराणी सोन्या.
हो, हो,
घरच्या गायला का विकत घेतले?
घरच्या काय झाले.
घरच्या गायचे. गाय कुठल्या लाईनचे?
आपले जे आटपाडी खाली, आटपाडी खाली.
आटपाडी खान आहे. काय वय झालं आता कालवडी?
14 महिने.
14 महिने फक्त. खूप मोठं माप झालंय ना.
हो, मोठा झाला.
त्याच्या आधी कुठल्या प्रदर्शनाला नेलती का?
करसुंडी, करसुंडी, करसुंडीला, करसुंडी, करसुंडी परत. हा, ते पहिल्यांदा झालं.
करसोंडीला नेलती. मोबाईल नंबर सांगा आपला.
9765276376.
ओके. असं की आता पुढे पाहू शकता, खूप मोठं माप आहे कालवडीचं. वय कमी पण एखाद्या गायीपेक्षा मोठं माप आहे. पाहू शकता कशा प्रकारचं आहे. म्हणजे चांगल्यात चांगला खोंड पण याच्यापेक्षा बारीक दिसेल, एवढं जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखणं माप आहे. धन्यवाद. मला पाहू शकता, आपल्याला सर्व खोंड, गाई, कालवडी सगळं कव्हर करायचंय, त्याच्यामुळे जास्त उशीर एकाच कालवडीला लावून चालू. पाहू शकता, घटप्रभा भागातील गाई आहेत. एकदम बदामी कलरच सर्व शिंग, खूर, कान, डोळे, नाक आहे. मालक यावर गाव?
जोड कुरुळे, जोड कुरुळे,
जोड करोळे, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
चिकोडी, बेलगाव.
मोबाईल नंबर आहे सांगा.
मोबाईल नंबर आहे 96 11 09 58 47.
हा, मराठी ला
मराठी.
दुसऱ्या येताला गाव आहे. दूध किती देते वासरू?
4 4 4 किलोमीटर.
4 किलो. एक वेळ की दोन वेळ?
एक वेळे 4 किलोमीटर, दोन वेळे 3 किलोमीटर.
पाहू शकता, अशा प्रकारे मोठ्या मापाची गाव आहे.
3-3.5 लिटर दूध देते म्हणतात मालक. जबरदस्त मोठ्या मापाच्या बैलासारखं माप आहे या भागात गाईचं. आणि अशा आखीव रेखीव जनावर फक्त प्रदर्शनाला तुम्हाला पाहायला भेटतात. पाहू शकता, कालवड आहे. कोणत्या गावचे आहे?
उमराणे.
उमराणे. मालकांचं नाव?
शिवराज काडापा राजगोंड.
हा?
शिवराज काडापा राजगोंड.
Mobile number?
7558411052.
कुठल्या ओळखी कालवड आहे?
तेलसंग सोन्या.
तेलसंग.
हा.
प्रकाश मोरे यांच्या कोणत्या ओळखी आहे?
सोन्या बैलाचा.
मोठा?
लहान बैलाचा.
म्हणजे मोठ्या बैलाचा मुलगा?
हा, मोठ्या बैलाचा.
त्याची मुलगी आहे. किती वय झालं हिचं?
12 महिने.
12 महिने. प्रदर्शन लागली?
हा, प्रदर्शन.
पाहू शकता, एलसिंग प्रकाश मोरेंची लाईन कसे पांढरी शुभ्र, मोठं माप, सुंदर आखीव रेखीव देखणं माप. छोटीशी कोशी कालवड आहे. कोणते गावचे? यावर?
कल्लोळी.
कल्लोळी, तालुका?
मुडलगी.
मुडलगी, जिल्हा बेळगाव.
बेळगाव.
मालक आहे sir?
Lakshmanna Hukkeri.
Hukkeri. Mobile number?
9743614234.
वयस?
8 ತಿಂಗಳದ.
ಅಪ್ಪ?
ಸೋನ್ಯಾ ಎತ್ತಿಂದು, ಸೋನ್ಯಾ ಎತ್ತು.
कोणता सोन्या?
ದತ್ತರಿ ಸೋನ್ಯಾ, ದತ್ತರಿ ಸೋನ್ಯಾ.
दंदर्गी सोन्या. पाहू शकता, दंदर्गीचा वळू जो आहे तो आपल्या तुम्हाला विजापूर यात्रेमध्ये किंवा इकडच्या आयगळी यात्रेमध्ये पाहायला भेटतील. कशा प्रकारचा टाकूळ आहे पहा कालवडीचा, एकदम सावध पवित्र्यात उभा राहते. अशा प्रकारचे सुंदर आखीव रेखीव देखणे जनावर पाहण्यासाठी ना आवर्जून प्रदर्शनला भेट द्या. मोठ्या मापाचे काजळी खिल्लारमध्ये आहे, पाहू शकता. काजळी म्हणू शकत नाही, जवार म्हणलं तरी चालेल, पण आखीव रेखीव देखणे. कोणत्या गावचे आहे मालक? हा हा, निवर्गी. वय काय झालं हिचं आता? वय काय झालं?
23 महिन्यात आहे की.
23 महिन्याचा. पाहू शकता निवर्गी लाईन. प्रदर्शन लागले. खूप सुंदर आखीव रेखीव देखणी कालवड आहे, पाहू शकता. हा.
ज्योतप्पा बकारे.
गाव?
गाव अथणी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर मालक?
96 865699994.
विक्रीसाठी आणली की प्रदर्शनला?
प्रदर्शनला.
प्रदर्शनला. ओके. पाहू शकता. विक्रीला काय किंमत सांगताय?
किंमत
160, 160.
1,60,000.
1,60,000. पाहू शकता कशा प्रकारचे कालवड आहेत. बारीक माप आहे. कालवडी कशा प्रकारच्या आहेत पहा. यावरून तालुका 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 मालक आहे सर हे? प्रदर्शन असेल.
ಹಾಂ ರೀ.
हा.
ಪ್ರದರ್ಶನ ಬಂದೈತಿ.
प्रदर्शन पाहू शकता. या लहान मुलाकडे चडचण यात्रेमध्ये पण हा लहान मुलगा कालवडी विकत होता आणि याच्याकडे 2-3 कालवडी होत्या. तो मुलगा प्रदर्शनला आलेला आहे. चडचण यात्रेमध्ये पण हा एकटाच कालवडींपाशी असायचा. पाहू शकता अशा प्रकारचे कालवडी ते. अलगावाडी यात्रेची सर्वात मोठी गाय होती ती या प्रदर्शनामध्ये आलेली आहे. जबरदस्त सुंदर. मालक नाव सांगा.
ರಾಯಪ್ಪ ಸುಟ್ಟಟ್ಟಿ.
यावरून?
ಸುಟ್ಟಟ್ಟಿ, ಸುಟ್ಟಟ್ಟಿ.
सुटट्टी, तालुका?
ರಾಯಬಾಗ್.
जिल्हा?
ಬೆಳಗಾವ್.
मोबाईल नंबर चुकीचा सांगितला त्या दिवशी. मोबाईल नंबर बरोबर सांगा. पाहू शकता कोंडाच्या टाकुळाचे कालवड आहे. कोणत्या गावचे आहे? मालकाचं नाव? मालक आहे सर.
ನಾಗಪ್ಪ ಸಿದ್ದಪ್ಪ ಸತ್ತಿ.
यावरून?
ಸಿಂಧಿಪುರ.
तालुका?
ಗೋಕಾಕ್.
Mobile number?
9663673751.
वयस? अप्पा.
ತಿಕೊಂಡೆ
सर, तिकोंडीला आहे. हा, प्रदर्शनला आणली की विक्रीला? प्रदर्शन शेल.
ಹಾ, ಒಂದೇ ಫಸ್ಟ್ ರೀ, ಈಗ ಫಸ್ಟ್. ಕಿಲಾರ್ ಕಿಲಾರ್.
जिल्हा. ओके, धन्यवाद. पाहू शकता प्रदर्शनसाठी आणलेले अशा प्रकारचे सुंदर मोठ्या मापाचे खिल्लार आहेत. एकदम कोंडासारखी रुबाबदार कालवड आहे.
पाहू शकता ही कालवड आहे, कालवडे आहेत जे महाराष्ट्र कर्नाटक यात्रामध्ये सर्वात मोठ्या मापाच्या गायी जे विकाय आणतात. विजापूर होर्टी आईगळी यात्रेमध्ये, चडचण यात्रेमध्ये त्यांनी कालवड आणलेले, मोठ्या मापाची कालवड आहे. आणि ही गरुड नाकी कालवड बघा, मांडग्या लाईन सारखी कालवड आहे. हे मालक आहेत ते. मालक, नाव सांगा आपलं.
नाव श्रीशैल सुरेश दंद्री.
गाव?
गाव दंद्री.
तालुका?
तालुका रिसोडा, जिल्हा बीजापूर.
काय घेऊन आलाय आज?
हे दोन प्रदर्शनला आहे.
कालवड आणली प्रदर्शन.
हा.
विक्री का प्रदर्शन फक्त?
हा, विक्री आहे का?
काय वय आहे कालवडीचं?
किंमत?
वय, वय सर.
येस, गेले का 2 वर्ष आहे.
2 वर्ष.
हा, अभी 3 महिना आहे.
3 महिने.
हा.
याची लाईन?
लाईन उमराणी सोन्या.
उमराणी सोन्या.
हा.
आणि तो छोटा?
हे तर लाईन माहिती नाही.
कुठून घेतला? घेतला?
हे तर लाईन माहिती नाही.
घेतला कुठून?
अप्पा.
गाव, गाव?
गाव नंदेश्वर.
नंदेश्वर वरून घेतला. मोबाईल नंबर द्या.
90197755.
यांच्याकडे मोठ्या मापाचे खिल्लार गाय सुद्धा भेटतात आणि एकदम पांढऱ्या शुभ्र जातीमध्ये खिल्लार गाय भेटतात. बैलासारख्या मोठ्या गाय भेटतात. त्यांना कोणाला हव्या असेल त्यांनी पाहू शकता कशा प्रकारच्या आठवण शरीराच्या आखीव रेखीव देखणी. कोसा खिल्लार मधनं आहे, काजळी खिल्लार म्हणता येणार नाही, जवार कोसा खिल्लार मधनं आहे, परंतु एकदम कोंडासारखं आठवण शरीर आहे, गोटीसारखं गोल, गळवण कमी आहे. पाहू शकता. कोणत्या गायचे?
चॉकलेटी.
हा?
चॉकलेटी, चॉकलेटी.
जोकनाटी. तालुका?
तालुका उडलगी तालुका.
मुडलगी.
हा.
जिल्हा?
बेळगाव.
बेळगाव. किती वेळ आहे कालवडीचा?
वयसट 11 महिना.
11 महिने. आप्पा, तिकोंडी कुठला? तिकोंडी कुणाचा?
राजा, राजा.
आप्पा तिकोंडी राजा, आजोबा.
तिकोंडी वैसवाडी.
तिकोंडी वंशावळ. पण आप्पा कोण? कोण गावचा आप्पा? तिकोंडी राजाला आहे नाही. पाहू शकता. मालकाचं नाव सांगा. Mobile number.
Akkappa Shankar Malappa.
Mobile number.
9980245866.
विक्रीसाठी आणली का प्रदर्शन?
ಪ್ರದರ್ಶನ ಈ ನಾಲ್ಕು 4 महिना का. हे अळगुडी का एक?
ಅಳಗೋಡಿ ಏಕ, ವಡ್ರಟ್ಟಿ ದೋನ ದರ್ಶನ ಮಾಡಿ.
पाहू शकता, दोन चार प्रदर्शन मध्ये नंबर काढलेला आहे. सुंदर आखीव रेखीव देखणी कालवड आहे, पाहू शकता.